खरं सांगू का मी, म्हणजे आता ती पण एक गमतीचा भरपूर स्टॉक आहे. मी खूप कॉन्शियस होतो. एक तर माझी हाईट ही पुरुषांमध्ये पण जास्त आहे.
हं. हं. हं.
बाई एवढ्या हाईटची नसते कधी. बरं मी आहे बारीक, म्हणजे असा फिगर वगैरे चांगली असलेला कोणतरी असा ॲथलेट वगैरे असला तर गोष्ट वेगळी.
हं.
तर बारीक आणि नऊवारी साडी आणि ती तो तिला हे करतो. आणि तर मग कुमार सोहनी डायरेक्टर होता आमचा, सासूची सासूचा कुमार सोहनी, प्रदीप दळवी लेखक, आणि चांगली कास्ट होती.
हो. हं, हं. हं. हं.
अरुण नलावडे होता ओरिजिनल कास्टमध्ये, अश्विनी भावे होती, अतुल परचुरे होता, अविनाश खर्शीकर होता, माया गुर्जर होती वगैरे.
हं. हं.
तर ते तर त्यांनी मला सांगितलं की आपण असं करू, घाईघाई तुम्ही साडी नेसून येऊ नका, आपण तुम्हाला व्यवस्थित, जसं दीप्ती प्रभावळकर पटेल मुंबई मी नंतर केली तसं आपण तुम्हाला व्यवस्थित बाई करू, घाई घाई गडबडीत नको, तिथे इंटरव्हल टाकूया आपण, इंटरव्हल नंतर मी बाई घेऊन येतो.
हं. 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 हं.
आणि त्याची मी खूप कॉन्शियस झालो होतो. म्हटलं मला नाही शोभणार ते ते ब्लाऊज आणि ते आतमध्ये काय काय करायला लागतं सगळं ते. तर तर मग ते आमची रंगीत तालीम साहित्य संघ मंदिर नावाचं जे आहे चरण रोडला, तिथे चालली होती.
हं.
एक पाच सात लोक असे बसले होते रंगीत तालीमीला आणि मी खूप कॉन्शियस झालो होतो.
हं.
तिकडे दाजी भाटवडेकर तिथे ते जवळ राहायचे, ते आपले सहज येऊन मागे बसले होते अंधारात.
हं. हं.
बघ काय चाललं आहे स्टेजवर, रंगीत तालीम चालली, काही कोण नव्हतं.
हं.
आणि मी एंट्री घेतली. तर मी एंट्री घेतल्यानंतर खूप कॉन्शियस होतो मी.
हं.
आणि मग नाटक सुरू झालं. तर ते मी एंट्री घेतल्याबरोबर ते एकदम ओरडले बाहेर मागून, आयला सुहास.
हं.
तर मी भयंकर कॉन्शियस झालो, सुहास. तर मी तर मी जसं नाटक हे तालीम संपली, मग ते आले आतमध्ये, त्यांना खूप आवडलं, अरे धमाल आहे, खूप चालणार नाटक तुमचं, आणि खरंच चाललं.
हां. हं.
म्हटलं अहो दा दाजी तुम्ही सुहास काय बोललात? अरे म्हणे तू आत्ता उतरलास खाली, मला सुहासिनी मुळगावकर वाटली. म्हटलं का काय बोलता? म्हणे हो.
<laughs>
आणि त्या आणि त्याच्यानंतर तुला सांगतो रिव्ह्यूज आले, त्या रिव्ह्यूजमध्ये तीन ते चार मराठी पेपरांमध्ये हा उल्लेख होता.
हां.
आणि त्यातल्या एक लिव रिव्ह्यू लिहिणाऱ्या बाई होत्या, ललित बापट म्हणून, त्यांनी फ्री प्रेसमध्ये रिव्ह्यू लिहिला होता की प्रभावळकरांना या स्त्रीवेशात बघून सुहासिनी मुळगावकरांची आठवण झाली, ललिता बापट फ्री प्रेसमध्ये.
हां. वॉव!
आणि मग नंतर काही महिन्यांनी किंवा वर्षांनी विजय तेंडुलकर हसवाफसवी बघायला आले, हसवाफसवी बघायला दीनानाथ मंगेशकरला पार्ल्याला.
हं. हं.
आणि मग म्हटलं तेंडुलकरांसारख्या वेगळ्याच पद्धतीचं नाटक लिहिणाऱ्यांना हे कसं वाटेल कर म्हणून मी भयंकर कॉ नेहमीसारखं मला भीती होती.
हं.
ते आले आणि त्यांनी ते त्यावेळेला कॉलम लिहायचे, रामप्रहर नाट नावाचा कॉलम तेंडुलकरांचा चालू होता.
हं.
त्याच्यात त्यांनी दिलं असं की परवाच दिलीपचं नाटक बघायला गेलो होतो, खूप असं मजा येत होती, अमुक तमुक लोक हसत होते.
हं. हं.
आणि दिलीप एकदम दिलीपची बाई माझ्या शेजारून गेली, कारण मी ती बाईची एंट्री प्रेक्षकांना घ्यायचो, लॉटरी लागली म्हणून.
हां. हां.
आणि मी दचकलो.
आणि एकदम मला वर्तमान काळात घडणारी ही घटना भूतकाळात घेऊन गेली आणि त्यांनी सगळे व्यक्तिचित्र सुहासिनी मुळगावकरांचं दिलं होतं मला, तेंडुलकरांनी.
हो. वाह!
हे आहे माझ्याकडे कटिंग केलेलं. रामप्रहर रामप्रहर कॉलम होता तो.
चिमणरावबद्दल मला आता बोलायला आवडेल, कारण चिमणराव अ, मी आता कधी-कधी आम्हाला वेळ असतो तेव्हा आम्ही त्याचे व्हिडिओ पाहतो, म्हणजे त्या सीरीज पाहतो. आता ते अ, आपल्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर म्हणजे सोशल मीडियावर आम्ही त्याचे व्हिडिओज आहेत YouTubeवर. सो त्या काळात तुम्ही बऱ्याचदा बऱ्याच मुलाखतींमधनं सांगितलेलं आहे की अ, एकच एकतर मालिका, एकच चॅनल आणि त्यामुळे ते स्टारडम अ, अनुभव अनुभवायला मिळाले. मला त्या स्टारडम विषयी ऐकायचं आहे, कारण आत्ता बघा, आत्ताही म्हणतात सिनेमाच्या हिरोंपेक्षा टीव्हीवरचे स्टार लोकांना अधिक जवळचे वाटतात. रोज भेटायला जातात, रोज अ, पाहून-पाहून ते त्यांच्या जवळचे बनतात, त्यामुळे ते लगेच फेमस होतात असं म्हणतात, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यातही. मग त्या काळात एकच टीव्ही, एकच मालिका आणि नॉन महाराष्ट्रीयनही ती मालिका आवडीने बघायची, कारण अ, आणि त्यात खरंच म्हणजे भन्नाट आहे. आणि ती जसं तुम्ही म्हणता तसं ते कॅरेक्टरही प्रत्येकाला घराघरातले वाटायचे. तो स्टारडम तुम्ही किती अनुभवला? अर्थातच तुमची जी अ हां.
नाही, त्यावेळेला ना तुला खरं सांगू का, नंतर मग त्यातलं एक काय त्याला म्हणता येईल, फोलपणा असं नाही, पण एक तुम्ही ॲक्सेप्ट करता की ठीक आहे आता ते. पण त्यावेळेला हे न नवलाई होती त्याची, म्हणजे लोक एकदम ओळखायला लागणं हे नवीन होतं. म्हणजे आम्ही त्यात काम करणारे बाळ कर्वे काय, मी काय, स्मिता पावसकर किंवा ती मुलं होती आमची, तिची ते नवीन होतं ना सगळं, नवीन माध्यम, पहिलीच सिरियल, ती अक्षरशः पहिली सिरियल होती.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे आमचं ते आम दुसऱ्या लोकांना चॉईस नव्हता, आम्हाला कॉम्पिटिशन सोडा, एकच सिरियल होती.
हं. हं.
त्याच्यामुळे हे बघायचे, black and white T V होता, असे जाडे जाडे टी व्ही असायचे.
हं, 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 हं.
आणि तर ते सुरुवातीला खूपच म्हणजे लोक अचानक ओळखायला लागले. मी मी म्हटलं ना, अंधेरीला लॅब लॅबमध्ये जायचो नोकरीला मी, तर लोक उठून जागा द्यायला लागले मला, म्हणजे काय तर चिमणराव म्हटलं मी.
हं. <chuckles>
मग तिथे एवढा गोटाबिटा लावून ते घेरा शेंडी आणि हे करून तर लोक असे असे ओळखतात. हो, तर ते उठून जागा द्यायला लागले, कधी बस स्टॉपवर असेल तर लिफ्ट द्यायला लागले.
वाह!
नाही, एकदा मी ती नोकरी सोडून दुसरं मी एका कंपनीत पार्टनर म्हणून लागलो, तर भविष्य निर्वाह निधी बांद्राला गेलो होतो, प्रॉव्हिडंट फंड.
हं. हं.
तुम्ही असं ऐकलं होतं खूप महिने लागतात.
हं.
मला एका तासामध्ये चेक मिळाला चिमणरावमुळे.
<laughs> वाह!
चिमणराव म्हण त्या ते अकाउंटंट म्हणाले की जरा माझ्याबरोबर दोन डिपार्टमेंटमध्ये फिरा ना.
<laughs>
तर मी असा अजिबात इच्छा नसताना असा, तर हे नवीन होतं मला सगळं.
<laughs>
तर ते अक्षरशः आता ते म्हणाले इतकं लोक हे करतात मला माहीत नव्हतं. आणि नॉन मराठी लोक खूप, तर त्यांना कदाचित ती सगळी घर अशी घरची मंडळी वाटली अस असतील त्यांना त्यातलं.
वाह! हं.
आणि थोडा काय म्हणता येईल तुला त्याच्यामध्ये, ते चुकीचं होतं का बरोबर होतं मला माहीत नाही, पण चिमणराव करताना माझी थोडी ॲक्टिंगची स्टाईल मी बदलली होती, इन the sense त्याला नॅचरलिस्टिक स्टाईल म्हणतात, नॅचरलिस्टिक स्टाईल म्हणजे नैसर्गिक अभिनयशैली जी माझी आहे असं मला वाटतं.
हं. ओके. हं, हं, हं. आहे. हां, हां.
तो चिमणराव थोडा व्यंगचित्रात्मक केला होता मी ठरवून, म्हणजे कॅरिकेचरिस्ट थोडासा होता, हाय पिच्ड व्हॉईस होता मो त्याचा थोडं, तर ते कदाचित नॉन मराठी लोकांना जास्ती अपील झालं असावं, त्याच्यामुळे ते जास्ती ह्युमरस वाटलं असेल.
हो. हं, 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 हं. हो. हं, हं, हं.
आणि एकूण सगळं वातावरण ते विजया जोगळेकरांनी मला कास्ट केलं होतं, विजया जोगळेकर चिमणरावसाठी.
हं, हं. हं.
विनायक चासकरांकडे मी काही प्रहसन लिहून करायचो तेव्हा विनायक चासकर खूप स्कोप द्यायचे.
हं, हं.
जसं मला माझ्यातल्या नटाला रत्नाकर मतकरींनी हे केलं, एक process of finding yourself किंवा स्वतःला शोधण्याची प्रक्रिया मतकरीकडे सुरू झाली आणि स्वतःला सिद्ध करण्याचं हे यांच्याकडे चासकरांनी स्वतः लिहून मला वेगवेगळे रोल्स करायला स्कोप दिला असं.
बरोबर. हं, हं, हं.
तर तिथे मी एक पंचवीस एके पंचवीस नावाचं एक स्किट प्रहसन दिलं होतं. एका जोडप्याचे तीन अवस्था, पंचवीस, पन्नास, प पंच्याहत्तर असं.
ओके. हं, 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 हं.
तर त्यातला पंचवीशीतला जो होता तो असा खूपच भाबडा, बावळट आणि असा महत्त्वाची व्यक्ती नसताना महत्त्वाची व्यक्ती असल्याचा आव आणणारा असा होता.
हं. हं, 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 हं.
चासकरांकडच्या गजऱ्यामधलं ते प्रहसन होतं. तो रोल बघून विजयाबाई जोगळेकर वाटले की आम्ही आहे आम्ही चिमणराव सिरियल करतोय, तुम्ही चिमणराव कराल का? तो बघून असं झालं.
ओह!
ते म्हटलं ना तुम्हाला, ती अशी माणसं भेटतात.
निश्चित, निश्चित. आणि हे सगळं लिहिलंय अ
ते प्रहसन करायला मला लावणारे चासकर आणि ते कास्ट करणाऱ्या विजयाबाई.
तुम्ही मगासपासून अविनाश खर्शीकर आणि अतुल परचुरे यांचं नाव खूपदा घेतलत. आज अ, हे दोघंही दिग्गज नट आपल्यात नाहीयेत.
हो हो हो.
अ, त्यांचे अनुभव कसे, म्हणजे त्यांचे काही किस्से आठवणीतले?
अतुल खूप मला हो नाही ह्याचा म्हणजे अभि खर्चीकर वासूची सासूमुळेच जवळ आला माझ्या. खूप खूप चा फ्रेंडली होता, खूप काय लविंग होता, लवेबल होता. पण अतुल बरोबर अतुल ला मी खूप मिस करतो अतुलला, कारण अतुलबरोबर मी तीन नाटकातनं कामं केली. दोन नाटकात माझा मुलगा होता, वासूची सासू आणि नातीगोती.
हं. नाती-गोती.
आणि एका मुल एका ह्याच्यात माझा अत्यंत जवळचा विद्यार्थी, लाडका विद्यार्थी होता, वा गुरु. वा गुरु नाटकात तो माझा विद्यार्थी होता.
हो.
मी मोटर न्यूरॉन डिसीज झालेला प्रोफेसर होतो, व्हीलचेअरवर बसलेला.